नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Smart Genius Maths चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. या चॅनलमध्ये आपण पाहत आहोत सर्व स्पर्धा परीक्षांसाठी मोफत स्पर्धा गणित. पाहूया तर मग आजचं गणित.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्येचा वर्ग सेकंदात तोंडी कसा करायचा. पाहूया तर मित्रांनो, या ठिकाणी एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्येचा वर्ग सेकंदात कसा करायचा. चाळीसचा वर्ग पाहूयात उदाहरण. पहा, या ठिकाणी चाळीस या संख्येमध्ये एकक स्थानी काय आहे? शून्य आहे. तर या ठिकाणी एकक स्थानी शून्य असताना वर्ग कसा करायचा, तर सुरुवातीला शून्य किती आहेत ते पहा. या ठिकाणी एकच शून्य आहे. जेवढे शून्य असतील त्याच्या दुप्पट शून्य लिहा. एक शून्य असल्यामुळे या ठिकाणी आपण दोन शून्य लिहिणार आहोत. त्यानंतर राहिलेली जी संख्या किंवा अंक असेल त्या संख्येचा डायरेक्ट वर्ग करायचा. या ठिकाणी राहिलेली संख्या किती आहे? चार. चारचा वर्ग, चारचा वर्ग किती आला? सोळा. आणि या ठिकाणी पुढे जे दोन शून्य लिहिले ते सलग त्याच्या पुढे लिहा. म्हणजे सोळा वर दोन शून्य लिहिल्यानंतर या ठिकाणी किती उत्तर आलं? सोळाशे. म्हणजेच चाळीसचा वर्ग, चाळीसचा वर्ग बरोबर किती आलं? सोळाशे. पुढील उदाहरण, चारशेचा वर्ग. या ठिकाणी इथं दोन शून्य आहेत. चारवर किती शून्य आहेत? दोन शून्य. आपण काय सांगितलं या ठिकाणी, जेवढे शून्य असतील त्याच्या दुप्पट शून्य लिहा. म्हणजे दोन शून्याचे दुप्पट शून्य किती झाले? चार शून्य. एक, दोन, तीन, चार. त्यानंतर उरलेली संख्या किती आहे? चार. करा या ठिकाणी चारचा वर्ग, चारचा वर्ग बरोबर किती आलं? सोळा. या सोळाच्या पुढे सलग हे चार शून्य लिहून टाका. एक, दोन, तीन, चार. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. म्हणजे एक लक्ष साठ हजार, एक लक्ष साठ हजार. चारशेचा वर्ग बरोबर एक लाख साठ हजार एवढं येईल. पाहूया पुढील उदाहरण, चार हजारचा वर्ग. सुरुवात करूया या ठिकाणी. सुरुवातीला जेवढे शून्य आहेत त्या शून्याच्या दुप्पट शून्य लिहा. या ठिकाणी चार हजार ही संख्या आहे. या चार हजार संख्येमध्ये एकूण शून्य किती मोजा? एक, दोन, तीन. म्हणजे तीन शून्याच्या दुप्पट शून्य किती येतील सांगा? सहा येतील. सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. त्यानंतर उरलेली संख्या किती आहे? चार. चारचा वर्ग करा.
बरोबर किती आलं? सोळा. आता जे शून्य आपण पुढे लिहिलेले आहेत ते शून्य सलग ह्या सोळाच्या पुढे लिहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा शून्य द्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. किती आला वर्ग बघा, चार हजार चा वर्ग बरोबर एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी. एक कोटी साठ लाख, एक कोटी साठ लाख. हा झाला चार हजारचा वर्ग. या प्रकारे आपण एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्येचा तोंडी वर्ग जर आपण सराव केला वेगवेगळ्या उदाहरणांचा तर अशा प्रकारचे वर्ग आपण सहज अगदी एका सेकंदात आणि तोंडी सोडवू शकतो. पाहत राहा अशाच प्रकारचे व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.